एनडीएकडून उपराष्ट्रपती पदासाठी c.p. radhakrishnan यांना उमेदवारी. भाजप राष्ट्रीय अध्यक्ष j.p. Nadda यांची घोषणा. c.p. radhakrishnan सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल. उपराष्ट्रपती पदासंदर्भात mallikarjun khargeenच्या कार्यालयात आज महत्त्वपूर्ण बैठक. तर निवडणूक बिनविरोध करण्यासाठी rajnath सिंहांनी खर्गेंना फोन केल्याची सूत्रांची माहिती. मुख्यमंत्री फडणवीसांकडून भेट घेत राधाकृष्णन यांना शुभेच्छा, तर नवे उमेदवार सिद्धिविनायकाच्या चरणी नतमस्तक. आपल्याकडे प्रतिज्ञापत्र मागणारा निवडणूक आयोग अनुराग ठाकूरांकडे शपथपत्र का मागत नाही? राहुल गांधींचा निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर खडा सवाल. ठाकरे बंधूंची युती झालेल्या बेस्ट पतसंस्थेची आज निवडणूक. अपहार झाल्याचा भाजपचा आरोप, तर एकवीस संचालकांना चौकशीसाठी नोटीस. ajit pawar आपल्याला सातत्यानं टॉर्चर करत असून भाजपच्या वरिष्ठांनी अजित पवारांबाबत निर्णय घ्यावा. रोहित पवारांवर केलेल्या भावकी संदर्भातील वक्तव्यावरून राम शिंदेंची उपमुख्यमंत्री अजित पवारांवर टीका. आणखी एक मोठा घोटाळा उघडकीस आणणार असल्याची रोहित पवारांची माहिती. पाच हजार कोटींचा मलिदा खाल्लेल्या गँग्स ऑफ गद्दारांचा पर्दाफाश करणार असल्याची घोषणा. उपमुख्यमंत्री eknath शिंदेंकडून लाडकी सुनबाई योजनेची घोषणा. महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी योजनेची घोषणा केल्याची शिंदेंची माहिती. जलसंपदा विभागाच्या एकशे चौपन्न एकरपैकी तीस एकर जागा avinash भोसलेंच्या कंपनीला देण्याचा शेतकरी संघाचा निर्णय. जलसंपदा विभाग पुनर्विचार करणार असल्याची सूत्रांची माहिती. तुळजापूर मंदिराच्या जीर्णोद्धाराबाबत आशिष शेलारांनी बोलावली बैठक. प्रताप सरनाईक आणि ओमराजेंना उशिरा निमंत्रण. बैठकीत सहभागी होणार का याकडे लक्ष. नागपूरसह पूर्व विदर्भातील आठशे शिक्षकांचे पगार रखडले. शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणाचा परिणाम. संबंधित शिक्षक पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेणार. श्रीमंत रघुजी भोसलेंची ऐतिहासिक तलवार आज मुंबईत येणार. आशिष शेलार पु ल देशपांडे कला अकादमीकडे तलवार नेणार.
पुढील तीन दिवस राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. मुंबई, ठाणे, पालघरला orange alert, तर पुणे, सातारा आणि कोल्हापुरातील घाट परिसराला red alert जारी. मराठवाड्यात मुसळधार पावसाचं थैमान. परभणीतील येलदरी धरण भरलं तर परळीत ओढ्याला पाण्यात अडकली कार. trump आणि युक्रेनचे अध्यक्ष zelenskyy यांच्यात आज white house मध्ये महत्त्वपूर्ण बैठक. पाच देशांचे प्रमुख, नाटोचे सरचिटणीस आणि युरोपीय महासंघाचे आयुक्तही सहभागी होणार. आज शेवटचा श्रावण सोमवार. देशभरातील मंदिरात भाविकांची गर्दी. काशी भीमाशंकरसह अनेक मंदिरं गजबजली.